नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर M H T C E T B Ed अंतर्गत जनरल आणि स्पेशल याचा निकाल अद्याप पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. येत्या काही दिवसामध्ये निकाल येईल. साधारणतः पर्संटाईल आणि त्यानंतर जे निकाल प्रक्रिया आहे तर यास विलंब होत आहे आणि निकाल पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्यानंतर फक्त पंधरा ते वीस दिवस इतकाच कालावधी जे कॅप प्रोसेस आहे तर याकरता दिला जातो. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच डॉक्युमेंट जे आहेत ते कोणकोणते आवश्यक आहेत तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म. सी ई टीचा जो तुमच्याकडे ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुम्हाला अपलोड करावा लागतो. त्यानंतर स्कोअर कार्ड देखील अपलोड करावे लागते. अद्याप निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे आणि पोर्टलवरती स्कोअर कार्ड आणि ॲप्लिकेशन फॉर्म डायरेक्ट अपलोड करण्याची सुविधा देण्यात येते, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही आहे. त्यानंतर इथे पाहू शकता की जन्मतारखेचा पुरावा असणारे तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जन्म दाखला, त्याचबरोबर शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करता येणार आहे. त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट, जे कॅन्डिडेट रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात त्यांना कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणे बंधनकारक असतं. कोणतीही सवलत यामध्ये देण्यात येत नाही. त्याचबरोबर पाहू शकता की caste validity certificate, reserve category अंतर्गत असणाऱ्या उमेदवारांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट किंवा पावती अपलोड करू शकता. तीन महिन्यांचा कालावधी जर पावती अपलोड केली तर दिला जातो. त्याचबरोबर जे रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येत नाही आहे, ओपन कॅटेगरीमध्ये येत नाही, त्यांना हे दोन ऑप्शन वगळण्यात येतात. त्यानंतर दहावीचं गुणपत्रक तुम्हाला अपलोड करावं लागतं, त्यानंतर बारावीचं गुणपत्रक आणि त्यानंतर ग्रॅज्युएशनचं गुणपत्रक. तर अशा प्रकारे ही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावी लागतात. त्यानंतर तुम्हाला इथे ओळखीचा पुरावा देखील अपलोड करावा लागतो. तर यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड कोणताही एक ओळखीचा पुरावा तुम्ही अपलोड करू शकता. तर अशा प्रकारे सध्या निकाल प्रसिद्ध करण्यात आला नाही आहे, परंतु कॅप प्रोसेस करता ही महत्त्वाची डॉक्युमेंट लागणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.